नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक आठ जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे सत्त्याण्णव हजार दोनशे, बावीस कॅरेटचा दर एकोणनव्वद हजार चारशे वीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख आठ हजार दोनशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. रामपूर विद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात पार. लोकशाही मूल्यांची रुजवण करत विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रिया. गुप्त मतदान, प्रचार, बॅलेट पेपरसह पारदर्शक निवडणूक राबवली. खणदाळ येथील बाळूमामा मंदिर परिसरात पन्नास दुर्मिळ औषधी वनस्पतींचं वृक्षारोपण. आषाढी एकादशीनिमित्त तीन दिंड्यांचा त्रिवेणी संगम. वन अधिकारी, ग्रामस्थ आणि सेवाभावी संस्था यांच्या सहकार्यातून जीवनविद्या मिशनचा उपक्रम. गडहिंग्लज येथे देशी बेंदुरानिमित्त भव्य बैलजोडी स्पर्धा. दिवंगत आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवाजी चौकात आयोजन. चार गटात होणाऱ्या स्पर्धेत दोन लाखांहून अधिक रोख रकमेची बक्षिसे. गणूचीवाडी शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य. कोल्हापूरकर विकास संस्था आणि अंकुश सोनवणे मित्रमंडळाचा संयुक्त सामाजिक उपक्रम. विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पेन पेन्सिलचे वाटप. उत्तूर पंचक्रोशीत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विश्वनाथ भोसले यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. उत्तूर विद्यालयाच्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांच्या ग्रुपच्या वतीने आयोजन. कौलगेत न्यू इंग्लिश स्कूलची पंढरीची वारी भक्तिभावात पार. आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात काढली विठ्ठल दिंडी. भजन, टाळ मृदंगाच्या गजरात गावात झाले विठ्ठल नामस्मरण. गुरुशिष्य परंपरेच्या स्मरणार्थ सनातन संस्थेचा गुरुपौर्णिमा महोत्सव. कोल्हापूर आणि गडहिंग्लज येथे दहा जुलै रोजी सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम. श्री व्यासपूजन, नामजप यज्ञ, शस्त्रप्रदर्शन आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन होणार. हत्ती कोले षण्मुगम चषकावर न्यू होरायझन सर्वोदय शाळेची छाप. न्यू होरायझनने शिवराज स्कूलला टाय ब्रेकरमध्ये हरवून सतरा वर्षाखालील गटात मारली बाजी. स्पर्धावीराचा बहुमान वीर पाटील आणि समर्थ सुतार यांच्या नावावर. शिवराज महाविद्यालय आणि ताज हेल्थ केअर केमिकल्स यांच्यात सामंजस्य करार. बी एस सी आणि एम एस सी केमिस्ट्रीच्या विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी. ताज हेल्थ केअर कंपनीकडून कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे दहा पदांसाठी विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया. लायन्स क्लब गडहिंग्लजचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार. क्लबकडून दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. माजी प्रांतपाल विजयकुमार राठी यांच्या हस्ते नव्या कार्यकारिणीने घेतली सूत्रे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.